आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel. आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel. Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. पुण्यनगरी की झलक सबसे अलग. राज्याचे आरोग्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंतसाहेब यांच्या विकास कामावरती पुण्यनगरीच्या वतीने काढण्यात आलेल्या विकासाचे झंझावाती पूर्व विशेषांकाचे प्रकाशन मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथराव शिंदेसाहेब यांच्या हस्ते शानदार सोहळ्यात करण्यात आले.
दैनिक पुण्यनगरीच्या विकासाचे झंझावती पर्व या अंकाचा प्रकाशन सोहळा व्यासपीठावर संपन्न होतो आहे. दैनिक पुण्यनगरीचे संपादक धनंजय रणदिवे इथे उपस्थित आहेत. यानंतर या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री तथा धाराशिवचे पालकमंत्री सन्माननीय नामदार प्राध्यापक डॉक्टर तानाजीरावजी सावंत साहेब यांचा सत्कार धाराशिवचे जिल्हाधिकारी सन्माननीय श्री सचिनजी ओंबासे.
आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel. आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel. Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.